शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय dategad. काल असंच प्लॅनिंग ठरलं, काहीतरी कुठेतरी फिरायला जाऊया. शिवबाई म्हणले चला मग dategad जाऊन या. उठलोय सकाळी लवकर, 7 वाजले आता, आणि आता चाललोय दातेगडसाठी. काय आपल्या गावातलंच आहे, त्यामुळे सगळी पोरं जाताना हाय हॅलो करून चाललेत. आपला आजचा हे रुद्रा आणि शिवबाई तयार आहे आम्ही. आणि असंच चला तुम्ही आमच्याबरोबर फिरून या पावसाळी ट्रॅक.
आता स्पीड आहे, पॉवर पेट संपला विषय.
हाँ, only engine power, only engine power लगाने का. अभी अभी गियर वीयर कुछ नहीं डालने का, इंजन का पावर ही लगाने का सिर्फ.
निवांत निवांत
येणार येणार, टेन्शन नको, टेन्शन नको, आपण सावकाश जाने का, अपने को क्या गड पे जाने.
निवांत, गडबड नाही आपल्याला. हा
रुद्रा नाही, रुद्रा
रुद्रा नाही, रुद्रा पडायचा नाही आपल्याला.
लडाखला कसं करणार मग?
आता असं तर तुझं
इथं आपली किरकोळ माती तर आहे, तिथं काहीच नाही, काय करणार?
आणि अशा तऱ्हेने आपली रुद्रा इथं लावली आपण आणि चाललोय दातेगडाच्या दिशेने. <laughs> वरती धोक्यात हरवलेला dategad. चला, मस्त वेदर खतरनाक आहे. धुकं कुठं आहे, कुठं ऊन आहे, पण जबरदस्त विषय आहे. वरती गेल्यानंतर आणि व्ह्यू भारी दिसेल. चला तर मग. <laughs> हे बारकं पोरगं. शपथ लय भारी वातावरण आहे, पण पाऊस भरपूर आहे, लय पाऊस आहे, वारं भरपूर सुटले आणि मस्त असा ट्रॅक आहे, जबरदस्त ट्रॅक आहे, एकदम भारी वाटतंय. थोडं जंगल आहे, थोडं म्हणजे एकदम थोडं जंगल आहे, पायवाट आहे, एकदम बेस्ट. विषय हार्ड. एक दिवसाच्या ट्रॅकसाठी एक नंबर. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये dategad, घोर dategad म्हणून, घेरा dategad म्हणून सुद्धा या गडाला ओळखलं जातं, सुंदरगड म्हणून सुद्धा ओळखतात. मस्त आहे, यायला लागते. व्ह्यू बघायचा आहे काय गडाचा, हे बघा. आणि आता अशी चढाई आहे. थांबा काढतो. आई शपथ, काय व्ह्यू आहे माहित आहे, जबरदस्त. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, डान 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 डान. हे आमचे शिव आहे. वर जायला काय टॉपचा व्ह्यू आहे म्हणजे विषय कट. अगं बाई बाई, वारं कसलं यायला लागलंय बघा, वारं वा वारं थांबू देत नाही.
इंस्टाला पूर्ण रील करणार आहेस?
थोडं दे ना, 15-20 सेकंद, जास्त 30 सेकंदच नाही.
30 सेकंदाचा ते व्हिडिओ केलाय.
बस नंतर जाताना खूप व्हिडिओ करायचे गाडी 2-3 खूप व्हिडिओ चालावा.
1 2 3 4 5 6 7. तिकडचा एंट्रान्स, चिऱ्यात कोरलेला दरवाजा आहे आणि आतमध्ये आपल्याला पहिल्यांदा हनुमंतरायाची मूर्ती पाहायला मिळते. बजरंगबली की जय. बजरंगबलीच्या मूर्तीच्या बरोबर साईडलाच गणपतीची पण मूर्ती आहे, चिऱ्यामध्येच कोरलेली. दोन्ही अशा सुबक अशा मूर्त्या. जय हनुमान, जय श्री गणेश. आणि चिऱ्यात कोरलेला हा दरवाजा आणि त्यालाच लागून डाव्या साईडला अशा पायऱ्या आहेत वर जायसाठी. चला तर मग गडाच्या पायऱ्या चढूया. जय शिवराय. तरच एक छोटीशी ड्युटी बांधलेली आहे. ड्युटी ड्युटी नाही ड्युटी पहारेकरांच्या साठी. चिरात कोरलेल्या पायऱ्या आहेत अखंड. आणि अशा तऱ्हेने आपण गडावर एंट्री करतोय. तसा dategad आणि डौलाने फडकणारा भगवा. चला तर मग गडावर असणाऱ्या वस्तू आपण बघूया. सुरुवात करूया या वस्तूपासून. एक छोटीशी चिरात बांधलेली वस्तू, कदाचित महादरवाजाचा पहारेकऱ्यांच्या वारं भरपूर आहे. आणि या ठिकाणी या पण थोड्या वस्तू आहेत त्यांची पडझड झाली. आता कसल्या वस्तू आहेत माहीत नाही, कारण या ठिकाणी कोणतंही साधन नाही आहे त्यांना ओळखण्याचं किंवा बोर्ड नाही आहे. राजवाड्याच्या वस्तू टाईप अशा वास्तू आहेत, कदाचित राजवाडा सुद्धा असेल. गड छोटा आहे त्यामुळं थोड्याच वास्तू आहेत. आणि सभोवतालचा असा परिसर.
लोळायला काय
हां, छान बोलला. गडाची उजवी बाजू आता बघून झाली आहे आणि आता आपण चाललोय गडाच्या डाव्या बाजूला.
पूर्व.
आणि हे तलवारच्या आकारातली विहीर, ज्याला तलवार खोली भरपूर आहे याची. भाई ना आधीच मला भीती घातल्या, वारं ढकलते मागं सरलेलं आहे मागं मी. आणि त्याला लागूनच अशा थोड्याशा वस्तू आहेत त्या चिऱ्यामध्ये आत कोरलेल्या आहेत. आणि अशी तलवारीच्या आकाराची तुम्हाला दाखवतो. अशी ती तलवारीचं पुढचं टोक असं पाहतं आणि पुढे जाऊन आपण जाऊया आतमध्ये. बघूया कशी विहीर आहे. चिऱ्यामध्येच पायऱ्या कोरलेल्या आहेत त्यामध्ये जाण्यासाठी, आणि मोठ्या बारक्या अशा दोन्ही प्रकारच्या पायऱ्या आहेत. आणि हे बघा, कसला मस्त व्ह्यू दिसतोय आणि अखंड चेहऱ्यामध्ये कशी कोरली असेल याचा विचार करू शकतो. आणि खाली एक मंदिर आहे छोटंसं. चला जाऊया मंदिराचं दर्शन घेऊया. स्विच ऑफ होणार तर ते मंदिर दाखवतो. असं दे असं तुला यायला पाहिजे बॅटरी द्यायला. 2%, 2. या ठिकाणी शंकराचं मंदिर आहे. बाहेर नंदी maharaj विराजमान आहेत आणि विहिरीचं असं विहंगम असं दृश्य. तुला भाई कुठं उभा आहे बघा. आणि त्याची खोली किती असेल त्याचा अंदाज घ्या तुम्ही, अंदाज कमीत कमी 150 फूट खोल असेल. इथून हे पाणी आहे दिसतंय इथंपर्यंत 150 फूट खोल असणार आहे आणि त्याच्या खाली किती खोली आहे त्याचा अंदाज नाही. आणि हा विहीर, ही विहीर खोदण्याचं कारण एकमेव या ठिकाणी लागणाऱ्या वास्तूंना लागणारा चिरा ह्या इथूनच काढलेला असावा. हा चला तर मग आपण महादेवाचं दर्शन घेऊया. असं छोट्या छोट्या पायऱ्या या साईडला आहेत, मोठ्या मोठ्या पायऱ्या या साईडला आहेत. शंभू महादेव, मस्त अशी पिंड आहे. हर हर महादेव. आणि या पिंडीसमोर विराजमान नंदी maharaj.
आणि ही विहीर, इथं आल्यानंतर विहिरीची खोली समजते किती आहे. dategad छोटासाच गड आहे, म्हणजे टेहाणे बुरुज असल्यासारखा गड आहे. त्याच्यावर एक 4-5 इमारती आहेत ज्या ढासळलेल्या अवस्थेत आहेत. त्यानंतर तलवार विहीर ज्यामध्ये पाणी भरलेलं आहे. एवढंच आहे इथं बघण्यासारखं. पण भोवताली असणारं निसर्ग सौंदर्य मस्त आहे, मनमोहक आहे. चला तर मग दातेगडातला बघून झालेला आहे. पुढं आणखीन एक गड आहे उंब्रजजवळ, बघूया वेळ असेल तर तो पण गड बघूया आणि मग घराकडे जाऊन येऊया. चला तर मग.